पैसे नसल्यावर कसं राहतं, घरचे नाही म्हणतात मग परिस्थितीमुळे की तू मुलगी आहे नको शिकू.
आपल्या देशाला पुढे जायला मुलीचं शिकणं खूप गरजेचं आहे.
शेतकऱ्याच्या मुली आहोत आम्ही, त्याच्यामुळं शिकवतच नव्हते मुलींना, डायरेक्ट लग्नाचा विचार करत होते.
एज्युकेशन फ्री झाल्यामुळे नाही का आपण नाही का ते नोकरी पण करू शकतोय आणि आपल्या घरचे आपल्याला पाठवू पण शकतात.
शिक्षणासाठी फीस कमी झाली आहे, त्यामुळे मला आता कसलीच भीती वाटत नाही आहे, मग एकदम फ्री झाले.
भारतीय संस्कृतीत पुरातन काळापासूनच स्त्रीला महत्त्वाचं स्थान आहे. पण मधल्या काळात काही समाजकंटकांमुळे महिलांची पीछेहाट झाली. समाज विघातक विचारांमुळे स्त्रिया चूल आणि मूल याच समीकरणात अडकून पडल्या आणि महिला विकासाला खीळ लागली. पण आता बदल होतोय, कारण महिलांच्या विकासाला प्राधान्य देणारं सरकार महाराष्ट्रात आहे.
मला खूप चांगलं वाटतं की महाराष्ट्र शासनाने मुलींचा आणि महाराष्ट्रातल्या जे इतर काही स्त्रिया आहेत त्यांचा विचार करून त्यांच्यासाठी योजना काढलेली आहे. उच्च शिक्षण घेताना मुलींना जी फीस भरावी लागत होती ते आता भरावं लागत नाही आहे. त्यामुळे काही जे गरीब विद्यार्थिनी आहेत त्यांच्यासाठी खूप आपल्याला मदत झालेली आहे.
गव्हर्नमेंटला thanks, कारण की आम्ही स्टुडंट जे आम्ही मिडल क्लास फॅमिलीतून आहे. प्रत्येक शिक्षण किंवा आमचा जो खर्च आहे तो एका फॅमिलीला एवढा अफोर्ड नाही करू शकत आम्ही. गव्हर्नमेंटला आम्हाला एवढं म्हणजे फीज माफ केली वगैरे, त्यामुळं आम्हाला एक ऑपॉर्च्युनिटीज भेटली आमचे शिक्षण पुढे न्यायला किंवा आम्हाला एक चान्स मिळाला आहे की आमचे स्वप्न पूर्ण करायला.
महिलांना आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर साथ देण्याचा निर्धार महायुती सरकारनं केलाय. मुलींच्या जन्मापासून ते मुलींना उत्तम शिक्षण देण्यापर्यंत सर्व जबाबदारी महायुती सरकारनं घेतली आहे. मुलींच्या जन्माला प्रोत्साहन देणारी सुकन्या समृद्धी योजना, लाडक्या लेकींच्या उज्ज्वल भविष्यासाठी लेक लाडकी योजना आणि मुलींच्या स्वप्नांना बळ देणारी मोफत उच्च शिक्षण योजना यासारख्या योजनांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या लेकींच्या स्वप्नांना बळ प्राप्त करून देण्याचा प्रयत्न महायुती सरकार करत आहे.
घरचे नाही म्हणतात मग परिस्थितीमुळे की तू मुलगी आहे नको शिकू असं म्हणते. मग आता घरचे पण नाही म्हणू शकत ना की मुलगी आहे तुला पैसे पाहिजे. मग आता फ्री शिक्षण असल्यामुळे मुलांचं कसं असतं, पैसे घरचे नसले तरी पण मुलांना ते फीस ते भरतेच. आणि मुलींचं कसं असतं, नाही तू मुलगी आहे तुला दुसऱ्याच्या घरी जायचं आहे त्यामुळं मग तू नको शिकू असं म्हणते. आता फ्री असल्यामुळे आईवडील काही म्हणत नाही.
फर्स्ट तर मी मॅरिड आहे, माझ्या घरच्यांवर माझा काही प्रेशर तर नाही पडत. मला इतकं खर्च करून ते मला शिकवतायत, तर मला घरचे काहीच नाही बोलले, पण मला ते टेन्शन होतं, माझ्यामुळे कोणाला काही त्रास तर नाही होत ना. तर एज्युकेशन फ्री झाले तर मला इतकं सोपं वाटतं.
जे मुलींचं शिक्षण आहे ते मोफत आहे, याचा त्यांना खूप फायदा होईल, कारण परिस्थिती नसल्यामुळे त्या बाहेर नाही जाऊ शकत आणि त्यामुळं मुलींचं शिक्षण आहे ना ते त्यांना म्हणजे कुठंतरी 12वी कर, कुठंतरी कुठली तरी बॅचलर डिग्री जी खूप कमी पैशात होते असं कर, तर आता तसं नाही होणार. आता त्यांना जे करायचं आहे ते ते करू शकतील.
उत्तम शिक्षण ही सक्षमीकरणाची गुरुकिल्ली असते. हेच लक्षात घेऊन महायुती सरकारनं राज्यातील मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण योजना सुरू केली आहे. शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या मुलींनाही मुलांच्या बरोबरीनं शिक्षण घेण्याची संधी महायुती सरकारनं प्राप्त करून दिली आहे. आता महाराष्ट्रातील प्रत्येक मुलगी होणार सक्षम, कारण या लेकींच्या पाठीशी आहे महायुती सरकार भक्कम.